Hi friends, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये रयत शिक्षण संस्था सातारा कर्मवीर विद्या प्रबोधिनी परीक्षा म्हणजे स्पर्धा प्रमाणपत्र परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीची इयत्ता सहावीची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वीचे कर्मवीर विद्या प्रबोधिनीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहेत, ते तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तुमच्यापैकी अनेक जण आपले व्हिडिओ पाहतात पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात, ते तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्या अलीकडे असलेले बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर Founder Education तर्फे तुम्हाला एक ऑफर आहे. जर तुम्हाला या प्रश्नपत्रिकेची पी डी एफ उत्तरासह जर डाउनलोड किंवा डाउनलोड करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप म्हणजे सबस्क्राईबच्या बटनच्या अलीकडे जे जॉईनचे ऑप्शन आहे ते सबस्क् तेच मेंबरशिपचे ऑप्शन आहे, तिथे तुम्ही जॉईनवरती क्लिक करून आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप फक्त एकोणतीस रुपयात म्हणजे ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप मिळते. त्या मेंबरशिपचा तुम्हाला अनेक प्रकारे फायदा होऊ शकतो. कर्मवीर विद्या प्रबोधिनी इयत्ता सहावीचे तुम्ही मागील तीन वर्षाचे प्रश्नपत्रिकेचे प्रश्नपत्रिका उत्तरासह डाउनलोड करू शकता मेंबरशिप घेतल्याने. त्या त्याचबरोबर कर्मवीर जीवन परिचय परीक्षा व संकलित मूल्यमापन चाचणी प्रथम सत्र व द्वितीय सत्र, त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेची इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत सर्व प्रश्नपत्रिकांचे उत्तरासह उत्तरासह प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याकरता तुम्ही प्लीज याची एकोणतीस रुपयाची मेंबरशिप घेऊन तुम्ही हे सर्व पी डी एफ डाउनलोड करू शकता. ही तुम्हाला ऑफर नक्कीच आवडेल अशी मला आशा आहे. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. इयत्ता सहावीसाठी एकूण शंभर मार्कचा पेपर असतो कर्मवीर विद्या प्रबोधिनीचा. याची वेळ अकरा ते एक असते. तर चला या व्हिडिओला सुरू करूया. येथे प्रश्न क्रमांक एक आहे. येथे प्रश्न क्रमांक पाच संपला तर प्रश्न क्रमांक सहा त्या पानावरती उजव्या बाजूस सुरू होत आहे. येथे प्रश्न क्रमांक सहा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही या व्हिडिओची क्लिअरिटी वाढवून क्लिअरिटी वाढवा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर दिसेल. हा इंग्लिशचा क्वेश्चन आहे, रीड अ पॅसेज. तुम्हाला हा पॅसेज रीड करून याचे आन्सर्स लिहायचे आहेत. येथे मॅथमॅटिक्सचा क्वेश्चन्स आहे. आपण सर्व आन्सर त्या पी डी एफ मध्ये दिलेले आहे. तुम्ही मेंबरशिप घेऊन ती पी डी एफ डाउनलोड करू शकता.
प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी पासून जनरल नॉलेज वरती आधारित क्वेश्चन सुरू होत आहेत. याचेही उत्तर आपण त्या पीडीएफ मध्ये दिलेले आहे. अशा प्रकारे प्रश्नपत्रिका संपलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you for watching.